सध्या राज्यामध्ये अनेक घडामोडी या घडत आहेत. नुकतंच काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला मिळालं. त्यानंतर आता पुढे नेमकं काय होणार अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. तर आता एकीकडे हे चिन्ह अजित पवार गटाला मिळालं तर दुसरीकडे आता लवकरच राज्यात लोकसभा निवडणुका कधीही जाहीर होतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष हे जोरदार तयारीला लागले आहेत. कोण कुठे सभा घेत आहेत तर कोण कुठे काही अनेक घडामोडी करताना दिसत आहे. काही वक्तव्य देखील या संदर्भात होत आहे. परंतु आता सगळ्यां संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष हे एकाच गोष्टीकडे लागलं आहे आणि ते म्हणजे sharad pawar यांच्या Baramatiकडे. sharad pawar यांच्या Baramatiमध्ये नेमकं कोण उमेदवार असणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून नेमका कोण उमेदवार जाहीर होणार याकडे लक्ष लागलेले असतानाच उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच Baramatiमध्ये काही बॅनर झळकलेलं पाहायला मिळत आहे. नेमकं सविस्तर काय आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊयात. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. लवकरच लोकसभा निवडणुका या जाहीर होणार आहेत आणि या लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता सगळेच पक्ष हे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून नेमकं Baramatiमध्ये कोण निवडणूक लढवणार या चर्चा आता रंगू लागल्या आहेत. तर दुसरीकडे अजित पवार म्हणजे सत्ताधारी पक्षांकडून Baramatiमध्ये कोण असणार या देखील चर्चा रंगू लागल्या आहेत. या दोन्ही या दोन्ही पक्षांकडून म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये दोनच नावं मोठी चर्चेत आहेत आणि ती म्हणजे विरोधकांकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून supriya sule तर दुसरीकडून अजित पवार यांच्या गटाकडून sunetra pawar हे दोन नावं सध्या चर्चेत आहेत. म्हणजे ह्या दोन्ही या दोघी नेत्या या आमने सामने येणार का अशा चर्चा देखील आता रंगू लागल्या आहेत. तर महाविकास आघाडीकडून Baramatiमध्ये नेमका कोण उमेदवार असणार याबाबत अद्याप अधिकृत घोषणा ही करण्यात आली नाही. परंतु ही घोषणा होण्यापूर्वीच किंवा उमेदवार निवडण्यापूर्वीच Baramatiमध्ये supriya sule यांचे बॅनर झळकताना दिसत आहेत. अर्थात काही दोन दिवसांपूर्वी supriya sule यांनी एक स्टेटस ठेवलं होतं आणि त्या स्टेटसमुळे देखील चर्चांना उधाण आलं होतं. तर आता Baramatiत supriya sule यांचे बॅनर झळकले आहेत. अर्थात या बॅनरमध्ये supriya sule यांचा फोटो दिसून येत आहे, म्हणजेच उमेदवार कोण असणार हे निश्चित झाल्याचं एकंदरीत बोललं जात आहे. तर उमेदवार supriya sule यांचा फोटो दिसत आहे, तर दुसरीकडे बाजूला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह देखील दिसत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेते म्हणजे sharad pawar, त्याचबरोबर सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो आपल्याला एकत्रित दिसून येत आहे. अर्थात हे बॅनर आता झळकले आहेत, त्यामुळे चर्चांना आता पुन्हा एकदा उधाण आलं आहे. तर दुसरीकडे महायुती सरकारकडून अजित पवार यांच्या गटामार्फत sunetra pawar या उमेदवारी लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे.
अर्थात त्याच पार्श्वभूमीवर आता त्यांनी त्यांचा जनसंपर्क वाढवण्यास देखील सुरुवात केली आहे. त्यामुळे आता supriya sule आणि त्याचबरोबर sunetra pawar या आमने सामने येणार का हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद.